नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आकाशसमोर वसुंधराचं गोळ्याचं सत्य बाहेर आलेलं असतं. हा सगळा लकीचा आणि तनयाचा डाव असला तरीसुद्धा आकाशचा वसुंधरावर अजूनसुद्धा विश्वास असतो. दुसऱ्या दिवशी वसुंधराची कोर्टात सुनावणी असते. कोर्टात सुनावणी चालू असताना जज हॉस्पिटलची फाईल आणि झोपेच्या गोळ्या ह्या त्या वकिलाकडे असतात. सावली दरम्यान तो वकील त्याच्या गोळ्यासाठी फाईल जजकडे देतो. जजकडे दिल्यानंतर तो म्हणतो की हे बघा, आकाशरावांच्या फाईलमध्ये प्रिस्क्रिप्शन असताना यांची बायको बिनधास्त त्यांना झोपेत डोस देत होते. यावर हे सिद्ध होतं की यांनी आकाशरावांना जीवावर लुटलेलं आहे. त्यांनीच आकाशरावांची सुपारी दिलेली आहे. त्यासोबतच हे काही फोटोसुद्धा आहेत आदल्या दिवशीच्या रेकॉर्डिंगमधले. हे ऐकताच आकाश वसुंधराकडे बघत असतो. वसुंधरा हे सगळं खोटं आहे असं म्हणून सांगत असते. ती आकाशरावांकडे बघते तर आकाश या खाली मान घालून बसलेला असतो. तिला काय करावं काही कळत नाही. ती निर्दोष आहे हे सुद्धा सिद्ध करायला त्याला काहीच कळत नाही. त्याच्या पुढच्या भागामध्ये असं पाहायला मिळतं की सुनावणी दरम्यान आकाश उठतो आणि वसुंधराची केस लढायला लागतो. केस लढताना तो म्हणतो की जज साहेब, हे सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा संशयच आहे. हे सगळं वसुंधराने नाही तर माझ्या आईने केलेलं आहे. म्हणून आकाश जयश्रीच्या कोर्टात बोलवतो. कोर्टात बोलवल्यानंतर जयश्री खूप शॉक होते. माझा मुलगा माझ्या विरुद्ध त्याच्या बायकोसाठी उभा राहिला. जयश्री त्याला म्हणते की आकाश, काय करतोस हे? तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? मी तुला का त्रास देईन? तेव्हा आकाश म्हणतो, हो आहे, मला सुद्धा असं वाटतं की वसुंधरा मला काहीच त्रास देणार नाही. तुला वसुंधरा या घरात नको म्हणून तू हे सगळं केलंस ना, असं हे सगळं कोर्टात बोलत असतो. वसुंधराला मात्र मोठा शॉक बसलेला असतो. ती बनी किडनॅपची आणि आकाशला मारण्याचा सगळं तिच्यावर संशय आलेला असतो. तिच्याकडे निर्दोष करण्यासाठी एकही पुरावा नसतो, तर आकाशकडे खूप काही पुरावे असतात. संशय आईकडे असतो म्हणून तो कोर्टात थोडा वेळ मागतो आणि आई कशी आहे हे सिद्ध करण्यासाठी वेळ मागतो. आता पुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो, या पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.